काही वर्षांपूर्वी त्यांना ऑफलाईन ऐकायचा, तेही या व्यासपीठावरती नीलमसोबत होते आणि आपण त्यांनाही ऐकलेलं होतं. परत कधीतरी आपला योग आला तर आमोद केळकर ऑफलाईन या सत्रामध्ये नक्की सहभागी असतील आणि तुम्हाला असा निरोप कुठेही मिळाला, त्यांना ऐकायची संधी मिळाली तर जरूर त्यांना ऐका.
आकाशासी जडले नांतर्गत हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये दोन विलक्षण व्यक्तिमत्वांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा आकाशातील प्रवास. महाराष्ट्र गीत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनी लिहिलेलं. त्याची तिसरीच ओळ आहे, प्रिय आमचा देश महाराष्ट्र देश हा. त्यातली तिसरी ओळ आहे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे. तर हे दोन जे आज आपल्या सोबत चर्चेला उपस्थित आहेत, नीलम आणि आमोद, यांच्या आकांक्षांच्या समोर गगन ठेंगणं आहे. सुरुवातीला मी कमांडर नीलम इंगळे यांची ओळख करून देताना त्यांच्या आई वडिलांचा मुद्दाम परिचय करून देऊ इच्छितो. प्राध्यापक भगवान कारकीर्द ही कारकीर्द एअर इंडियामध्ये घडली बावीस वर्षापूर्वी. प्रवासामागची प्रेरणा तुम्ही काय आहे ती सांगावी, जेणेकरून ते खूप मोठ्या प्रमाणात मुली उभ्या उपस्थित आहेत, मुलं उपस्थित आहेत, ज्यांच्या डोळ्यामध्ये भविष्याची स्वप्न आहेत. या तरुणाईला तुम्ही प्रेरणा द्यावी, त्यांच्या मनामध्ये नवीन आकांक्षांचे पंख फुटले पाहिजेत, जेणेकरून इथे उपस्थित असलेल्या मुली पुढच्या भविष्यातल्या अशा कार्यक्रमांमध्ये येऊन बोलतील. नीलम, तुम्ही सुरुवात तशी करावी.
Thank you Mhatre साहेब. प्राध्यापक अस होते तेव्हा आम्ही जे प्रवास करायचो तो म्हणजे आपली एस टी, मुंबई ते नगर हा आमचा एस टीचा प्रवास असायचा. त्यापुढे त्यापेक्षाही जास्त मी काय बघितली नव्हती. बैलगाडी चालवली होती, माझ्या मामाने हातात दिला होता बैलगाडीचा <laughs> लगाम. तर मी विमानही बघितलेलं नव्हतं, वैमानिक काय असतं मला काही माहिती नव्हतं. पण बारावी झाल्यानंतर मी एक स्वतःचं सेल्फ एक्झामिनेशन केलं की आपला कल कुठे आहे. आणि मला फार आवडतो गणवेशातली शिस्त, त्याच्यातली जबाबदारी ही मला फार आकर्षित करायची. नंतर आणि मी बरेच पुस्तकं, आमच्या घरात दुसरं काही नसायचं पण पुस्तकं असायची.
बरोबर.
हां, आमच्या वडिलांचं कसं अन्न वस्त्र निवारा आणि पुस्तकं, तर पुस्तकच पुस्तकं घरात.
वा,
आणि ते पुस्तकं वाचून वाचून मराठी साहित्य म्हणा, अजून जागतिक विषयांवरती पुस्तकं, जग कसं असेल याचं कुतूहल माझ्या मनात निर्माण झालं होतं की फारच क्युरिओसिटी असायची की जग कसं असेल, आपल्या भारताबाहेर कशी काय परिस्थिती असेल वगैरे. मग या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला आणि बारावीनंतर ठरवलं की आपण वैमानिक बनूया. काळात मी अशोक व्हटकर यांचं जगत जेता नावाचं पुस्तक वाचत होते, सिकंदरावर आधारलेलं.
सिकंदर.
आणि त्या सिकंदराला पंधरा चौदा पंधरा वर्षात अख्खं घर जग जिंकायचं होतं. मग मी विचार केला की आपल्याला जग तर जिंकता येणार नाही सगळं, पण आपलं सगळं जग बघूया मात्र, आणि ते सुद्धा ड्युटीवर. म्हणून असा सगळा विचार करून मी ठरवलं की मला वैमानिक व्हायचं आहे. पण हे वैमानिक व्हायचं कसं, तर कुणीच वैमानिक, आमच्या परिचित सगळे शिक्षक मंडळी, तर ते काय माहितीच नव्हतं कसं व्हायचं. घरच्यांना सांगितलं मी की मला पायलट व्हायचं आहे, तर असा काय कडकडून विरोध झाला घरात, वेड लागले का तुला, हे काय असला वाह्यात नाद, जे I I टीची परीक्षा दिली आहे, इंजिनिअरिंग कर, मग सरळ मार्गी चल ना, हे काय हे खूळ, अशा गोष्टी. पण मला तर वैमानिकच व्हायचं होतं. मग शेवटी मी काय केलं की मी सगळ्या जितके शिक्षक मंडळी होते त्या सगळ्यांना फोन केले, त्यांना विचारलं की तुमच्या परिचित कोण वैमानिक आहे का, आणि अशा ओळखी काढून काढून सगळी माहिती मिळवत गेले. तरी ते आपले नातेवाईक वगैरे असतात तिथे आगीत तेल ओतणारी मंडळी, ते त्यांचं म्हणणं असं आहे मराठी कधी कोण पायलट होतं का, ते पारसी पंजाबी लोकांचं, त्यात मुलगी, मुलगा नाही का हो तुम्हाला, मुलगा असताना मुलीवर एवढा खर्च, कारण हा फार खर्चिक आहे. म्हणजे माझ्या वेळेस तेव्हा दहा लाख खर्च होता आणि आता एक कोटीपर्यंत जातो. तर असं सगळं असताना सुद्धा पण मी दटून राहिले. मी शेवटी तेच केलं, मी आपल्या नानांना फोन केला. हां, नाना आमचे म्हणजे त्यांना फार कळवळ असते आणि प माझ्या वडिलांचा ढोर आल्यामुळे त्यांची आमची ओळख झाली होती आणि आमचे गावचे जामखेडचे. नानांना म्हटलं, नाना हे असं होतंय, मला वैमानिक व्हायचंय, पण हे माझ्या वडिलांना हे म्हणजे विरोध करतायत फार. ते म्हणले काय नाही, सगळ्यांना घरी घेऊन ये माझ्या. हां, आम्ही सगळे नानांच्या घरी गेलो आणि नानांनी अगदी मस्त त्यांच्या खुसखुशीत खमंग स्टाईलमध्ये फोडणी दिली. काय भगवानराव, पोरीला व्हायचंय पायलट आणि तुमचे पायलट लट. <laughs> आम्ही तुम्हाला आर्थिक मदत दिली होती तेव्हा, म्हणून नानांचे उपकार हे मी कधीच विसरणार नाहीये. <laughs> मग असा हा माझा प्रवास झाला, अशी मंडळी होती.
वा, फारच सुंदर तुम्ही तुमचा अनुभव सांगितलेला आहे, जेणेकरून इथल्या तरुण मुला मुलींना प्रेरणा मिळेल. आता आपल्यासोबत अमोद सुद्धा जॉईन झालेले आहेत. अमोद, स्वागत आहे आपलं. अमोद केळकर, वरिष्ठ उपाध्यक्ष आणि मुख्य व्यावसायिक अधिकारी, होंडा एअरक्राफ्ट कंपनी, हे आज अमेरिकेमध्ये आहेत. आणि तिथून बरं तुम्हाला मुद्दाम सांगतो, तिकडचे तीन वाजलेले आहेत, अमोद तरी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांची जी कंपनी आहे, मी आत्ता मुद्दाम अमोदनी त्यांच्या लिंक्डइनवर त्यांचे जे प्रेसिडेंट आहेत इडेतो यामासाकी यांचं भाषण टाकलं होतं, ते मी मुद्दाम वाचलं आणि त्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे की त्यांचं दोनशे पन्नास व जेट नुकतंच विकलं गेलेलं आहे आणि अशा कंपनीचे हे वरिष्ठ अधिकारी आपल्यासोबत आज सामील झालेले आहेत. मी स्वागत करतो. आणि अमोद, प्रथमच म्हणजे जसा मी नीलमना प्रश्न विचारला तसाच प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की एकूण प्रवास हा जो तुमचा आहे सुरू झालेला त्या प्रवासाबद्दल सुरुवातीला सांगा आणि मग नंतर आम्हाला तुमच्या कार्यपद्धतीबद्दल, तुमच्या एकूण तिथल्या कंपनीतील सगळ्या वातावरणाबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात दोन एक हजार मुलं मुली आहेत, तरुण, ज्यांना परदेशामध्ये जायचंय, शिकायचंय किंवा त्यांच्या पंखामध्ये.
Thank you so much. सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. आणि सगळ्यांबरोबर आता बोलताना खूप आनंद होतोय आणि आपण ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. सो एकूण माझा जो आणि मी पुण्यातच झालो आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधनं मेकॅनिकल इंजिनिअरिंग पुण्याच्या शासकीय अभियांत्रिकी सी ओ ई पीतनं झाल्यानंतर मी तीन वर्ष नोकरी करून नंतर कॅनडाला मास्टर्स करायला गेलो आणि मग त्यानंतर माझा हा एरोस्पेसचा प्रवास सुरू झाला. सो मी साधारणतः लेट टू थाउ म्हणजे नाईन्टीजमध्ये म्हणजे नव्याण्णव दोन हजारच्या सुमाराला एरोस्पेसचा माझं सुरू झालं. आणि सुरुवातीला कॅनडातली सगळ्यात मोठी कंपनी जी आहे बंबार्डियर म्हणून, तर तर त्यांच्याकडे मला सुरुवातीला नोकरी, तर <clears throat> अर्थातच जेव्हा नवीन बाहेरनं आलेला माणूस म्हटल्यावरती त्यांनी मला अगदी ज्युनियर मोस्ट जो जॉब होता ज्युनियर अनालिस्टचा तो दिला आणि मग हळूहळू शिकत गेलो गोष्टी आणि संधी मिळत गेल्या आणि त्यानुसार मग चौदा साली मी पहिल्यांदा त्या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट झालो बंबार्डियरचा आणि मग एकवीस पर्यंत मी तिथे होतो आणि चार वर्षापूर्वी जानेवारी वीसशे एकवीसला मी इथे अमेरिकेला मूव्ह झालो आणि आता मी होंडामध्ये वरिष्ठ उपाध्यक्ष सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आणि चीफ कमर्शियल ऑफिसर म्हणून आहे. तर आता बेसिकली माझे ज्या जबाबदाऱ्या आहेत तर आणि मी सगळं जरा अशासाठी सांगतोय, पुढच्या पिढीला सगळ्या तरुण तरुणींना अंदाज येईल, कारण नीलम नीलमचा मला अतिशय अभिमान आहे की आज ती एक अत्यंत यशस्वी कमांडर आहे, लीडर आहे आणि ती ॲक्च्युअल ऑपरेशन्समध्ये आहे आणि मी विमानं बनवणं आणि त्याचा सपोर्ट. माझ्या जबाबदाऱ्यांमध्ये engineering, sales, R and D, flight test, F A एचं सर्टिफिकेशन, एअरवर्थिनेस आणि आफ्टर मार्केट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकत्यातच एक वर्षभरापूर्वी आमचा जो नवीन प्रोग्राम आहे एशेलॉन नावाचा, जे जगातलं पहिलं trans continental U S A light jet असेल, त्या सगळ्या प्रोग्रामचा मी आता हेड झालेलो आहे. तर अशा साधारणतः माझ्या जबाबदाऱ्या आहेत.
खूपच आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही ज्या जबाब आता तुम्ही बाबांबद्दल सांगितलं आणि एकूण प्रवासाबद्दल सांगितलं. आता साधारणतः इथे मुली ज्या आहेत, या मुलींच्या समोर किंवा मुलांच्या समोर एक प्रश्न असतो सतत, इंग्रजीचा न्यूनगंड आपल्या लोकांना खूपच छळत असतो आणि तो एक जे बोईंग सारख्या मोठ्या कंपन्या आहेत आणि अन्यसुद्धा विमान निर्मितीमध्ये असलेल्या कंपन्या आहेत, परंतु आता होंडाने हे जे काम सुरू केलेलं आहे, तुमचं नुकतंच अडीचशे विमान विक्री झाली, दुसरं Honda Jet Elite two two हे सुद्धा तुमचं विमान येऊ घातलेलं आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये नवीन याच्यात काम करताना जास्त अनुभव मिळतो, जास्त कामाचा. मी इथे विद्यार्थ्यांना मुद्दाम सांगतो की या होंडा एअरक्राफ्ट कंपनीमध्ये आपले आमोद सर आहेत, आपला कस लागतो आणि तुमच्या सगळ्या क्षमता आहेत, या सगळ्या क्षमता तुम्हाला तिथे सिद्ध कराव्या लागतात. त्या संदर्भातल्या काही तुम्ही आठवणी सांगाल का? कारण तुमचे टॉम क्रूज बरोबरचे किस्से वगैरे आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, परंतु ते जरा अधिक इलॅबोरेट करून काही आठवणी तुम्ही सांगितल्या तर मुलांना जास्त इंटरेस्टिंग वाटतील.
हो, नक्कीच नक्कीच. Thank you. So generally काय होतं की आपण जेव्हा एखाद्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जातो, मी आधी बंबार्डियरमध्ये होतो, ती सत्तर ते ऐंशी हजार लोकांची कंपनी होती. आता होंडा तर ऑलमोस्ट सव्वा दोन लाख लोकांची कंपनी आहे. तर इथे जेव्हा तुम्ही मोठ्या पदावर काम करता तेव्हा तुम्हाला खूप वेगवेगळ्या संस्कृती आणि देशांमधल्या लोकांबरोबर काम करावं लागतं आणि मग त्या प्रत्येकाची एक कामाची पद्धत असते. भाषा तर ऑफकोर्स सगळ्यांच्या वेगवेगळ्या असतात आणि नीलम म्हणाली त्याप्रमाणे सगळ्यांना जोडणारी मग एक भाषा सध्या तरी बिझनेस लँग्वेज इंग्लिश आहे. मग या सगळ्यामध्ये त्या प्रत्येकाला मोटिवेट करून एका पर्टिक्युलर दिशेमध्ये त्या काहीशे किंवा काही हजार लोकांना न्यायचं हे हे एक छान वेगळ्या प्रकारचं आव्हान असतं. आणि आता ऑफकोर्स त्याचे बरेच अनुभव पण शिकायला पण खूप मिळतं आणि माझ्या मते तुमचं नेटवर्क अतिशय स्ट्रॉंग पाहिजे आणि त्याची काळजी तुम्ही शाळेत असल्यापासून घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं तुम्ही तुमचं नेटवर्क एस्टॅब्लिश करता आणि त्या लोकांबरोबर संबंध ठेवून मग कोण आपापल्या क्षेत्रात कुठे कुठे प्रत्येकजण वेगवेगळा जाईल तिथे संबंध ठेवणं, ज्याच्यामुळे तुमची जागरूकता आणि जगाचं ज्ञान कायम अप टू डेट राहिलं पाहिजे. मी आजही पहाटे लवकर उठून वर्ल्ड न्यूजचा पहिला सगळा एकदा सगळं वाचून घेतो एक अर्धा तास, सो that काय कुठे चाललंय हे आपल्याला रेफरन्सेस माहिती पाहिजे. आता थोडंसं फन साईडला सांगतो की या कामाच्या निमित्तानं मला खूप थोरा मोठ्यांबरोबर सहवास आणि अनुभव मिळतात आणि त्यातला आता मोस्ट रिसेंट सध्याच्या या जॉबमध्ये म्हणजे सुपरस्टार हॉलिवूडचा टॉम क्रूज या याच्याबरोबर, कारण त्या तो आणि मी आता एका पर्टिक्युलर प्रोजेक्टवरती काम करतोय, पण तो इतका मोठा माणूस आहे की आपल्याला वाटतं की तो हॉलिवूडचा सो म्हणजे कदाचित सगळ्यात मोठा सुपरस्टार आहे, परंतु अतिशय डाऊन टू अर्थ आणि नम्रपणे बोलणं आणि माणसं जोडणं, तर हे म्हणजे त्याचं त्याचा तर फार मोठा तो गुण आहे. पण हा गुण मी अनेक आपल्या भारतातल्या पण अत्यंत यशस्वी आपापल्या क्षेत्रात वर गेलेल्या लोकांकडे बघितला, तर तो एक फार महत्त्वाचा गुण मला शिकायला मिळतो नेहमी की तुम्ही कितीही तुमच्या क्षेत्रात असलात आणि श्रेष्ठ असं तुम्हाला वाटत असलं तरी कोणतरी फार अजून ग्रेट माणसं कायम असतातच. तर त्यामुळे त्यांच्याकडनं शिकत राहणं आणि स्वतः विद्यार्थ्याची भूमिका घेणं हे हे प्लीज सगळ्यांनी ठेवलं ना तर आपलं हळूहळू आपलं पण फार सगळी पर्सनॅलिटी रिच होत जाते, व्यक्तिमत्व आपलं जास्त वाढ उत्तुंग होतं.
वा.
तेरा ते चौदा वर्षात आपले टोटल डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल म्हणजे देशा देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रवासी भारतामध्ये येणारे याची संख्या सात बावीस कोटी झालेली आहे. आणि हा जो एकूण एव्हिएशनचा जो व्यापार आहे नुसत्या भारतापुरता, त्याचं व्हॅल्युएशन त्र्याहत्तर हजार कोटी रुपये एवढं आहे दर वर्षात. तर एवढ्या मोठ्या स्केलवर आणि जर पायलटची संख्या बघितली, ज्याच्या आता कॅप्टन नीलम कमांडर एक उत्तम अँबॅसेडर आहे त्या त्या पूर्ण स्पेसची, तर त्या रजिस्टर्ड डी जी सी एकडे आणि पुढच्या फक्त सहा वर्षामध्ये अजून अकरा हजार पायलट्स लागणार आणि प्रत्येक विमानामागे पाच मेकॅनिक्स लागतात आणि प्रत्येक एअरपोर्ट चालवायला पन्नास ते साठ हजार लोक लागतात. तर हे जेव्हा आपण सगळं गणित मांडतो आणि त्याच्यामध्ये एक फार चांगलं वाक्य आहे एव्हिएशनच्या बाबतीत की एक एव्हिएशनचा जॉब हा सात जॉब्स क्रिएट करतो त्याच इकोसिस्टीममध्ये, त्या भौगोलिक एरियामध्ये. तर आता ह्या सगळ्यामधनं आता भारताचं सध्याचं स्थान काय, तर गेली एक माझ्या मते मी अगदी फक्त गेली आठ वर्ष दहा वर्षाचं स्पेसिफिक नाही, पण गेली काही सरकार, गेल्या काही टर्म्स मेक इन इंडिया हे नाव जरी असलं तरी गेली काही वर्ष सातत्यानं भारताचा एव्हिएशन मधला सहभाग हा वाढत चाललेला आहे. याला दोन कारण आहेत. एक तर यू एस डॉलर्समध्ये सारखं आपल्या विमानाचा मेंटेनन्स परदेशात करणं हे परवडणारं नाही आपल्याला आणि हे चांगलं पण नाही, कारण आपल्या आपल्याला स्वावलंबी होणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती जेव्हा एअर इंडियाचं डील झालं होतं पंधरा वर्षापूर्वी तेव्हा त्या त्याच्या अंडर एअर इंडियाचं काही ऑफसेट्सच्या अंडर बोईंगनं मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट केली. आता एअरबसची नुसत्या चौदा हजार लोक ही इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट भारतामध्ये करतायत, कॉलिन्सची दहा हजार लोक आहेत आणि बोईंगची दोन हजार लोक आहेत. तर अशा पद्धतीनं भारताचं जे काम आहे आता सिव्हिल एव्हिएशनमधलं, आपल्याकडे लोक फार मोठ्या प्रमाणात मोठ्या अपेक्षेने बघायला लागले, कारण उत्तम दर्जाचं इंजिनिअरिंग, उत्तम दर्जाची शिक्षण आणि दर्जा आणि त्या त्याची त्या मानानं तुलनेनं युरोप आणि अमेरिकेच्या कल कम्पॅरिझनमध्ये आपली कॉस्ट कमी पडते त्या लोकांना. त्यामुळे आपला एकूण जो सगळा भाग आहे या सगळ्यामध्ये, आणि मग उडान असेल, गगन असेल, सध्याच्या ज्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत, आणि मी स्वतः मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनमध्ये गेल्या काही वर्षात जाऊन जाऊन अनेकदा काय केलं म्हणजे आपलं एव्हिएशन जरा जास्त स्पीडने पळायला लागेल किंवा उडायला लागेल म्हणूया, ते ते मी जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. मी सेक्रेटरीजना जाऊन भेटलेलो आहे. म्हणजे बऱ्याचदा तेच मला बोलवायचे की लेसॉर्स आपल्याला लीज करत नाही आहेत विमानं, तर काय करावं लागेल. तर अशा पद्धतीचं काम खूप मोठ्या प्रमाणावर आता चालू आहे सर.
कंट्रोलर म्हणजे जसे ट्रॅफिक पोलीस असतात तसे आमचे हवाई पोलीस जे नियंत्रण करतात सगळ्या हवाई वाहतुकीचं, त्यांना सांगावं लागायचं. हे एअरबस स्वतःच सांगतं. आणि विमानं तशी सगळीच एकमेकांशी बोलतात. म्हणजे जेव्हा उडत असतात तेव्हा जर त्यांना वाटलं की आपली टक्कर होईल तर ते एकमेकांशी बोलतात की नाही, अरे अरे टक्कर होणार आहे आपली, तू वर जा मी खाली जातो. समजा एखाद्या पायलटचं डोकं फिरलं आणि हे जा खाली जायचं विमान त्याने वर उचललं उलटं, तर त्या दुसऱ्या विमानाला सांगतो पायलट वेडा झालाय, मला वर घेऊन चाललाय, तू आता खाली जा, मी वर चाललोय. म्हणजे हे ट्रॅफिक कोलिजन अवॉइडन्स सिस्टम म्हणजे इतकं प्रगती झाली आहे या सिस्टम्समध्ये. किंवा कसला बिघाड झाला तर ती सगळी प्रोसिजर आमच्यासमोर स्क्रीनवरती येते. कुठलं बटन दाबायचं, काय करायचं, ते तिथपासून ते सगळ्या गोष्टी आम्हाला विमान सांगतं, विमान आमच्याशी बोलतं. आमचा जो संवाद असतो हा सतत विमानाशी चाललेला असतो. ती भाषा असते एक आमची एक विमानाची, पण ती इतकी सुंदर आहे आणि इतकी अचूक आहे, तर छानपणे संवाद चाललेला असतो आणि एकदम स्टेट ऑफ the art आमचं विमान आहे.
तुम्ही
एअरबस दोन हजार सहामध्ये उडवायला सुरू केले. तर आधी मी सुरुवात केली एअरबस ए थ्री ट्वेंटी आणि आता नुकतंच आलं आहे एअरबस ए थ्री फिफ्टी भारतात. दुसरीकडे होतं पण भारतात हे पहिल्यांदाच आलं आहे.
पहिल्यांदा
हो, तर इथे पहिल्यांदाच आता मी थ्री फिफ्टीवर आहे.
याच्या जोडीला
तर आता आपल्या परीक्षा इथे कशा असतात, पेपर लिहायचा किंवा ओरल परीक्षा असतात. आमच्या इथे ज्या परीक्षा असतात त्या फ्लाईटवर असतात. दोन टप्पे असतात. एक सिम्युलेटर असतं. सिम्युलेटर म्हणजे विमानासारखंच कॉकपिट हे जमिनीवर बनवलेलं असतं आणि तिथे आम्हाला ट्रेनिंग असते. दर सहा महिन्याला आम्हाला प्रूव्ह करावं लागतं की जर इंजिनमध्ये फायर झालं, आग लागली, हे झालं, हायजॅक झालं, आम्ही ते करेक्टली विमान लँड करू. हां, तर त्याची टेस्ट असते आणि ती टेस्ट आम्हाला दर सहा महिन्याला पास व्हायची असते. दहा दर सहा महिन्याला. आणि जर नाही पास झाली ते बसवतात आम्हाला ग्राउंडेड. तर ही झाली सिम्युलेटरची परीक्षा. मी जी परीक्षा घेते ती विमानावर, म्हणजे ए टू बी फ्लाईट ही कशी करायची, म्हणजे ती फक्तच तुम्हाला मुंबई ते सातारा असं विमान चालवायचं नाही आहे, ते सुरक्षित, कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात. मग ही जी नॅव्हिगेशनची कला आहे ती कला आम्ही शिकवतो, प्रशिक्षण देतो. किंवा कोण को पायलटची ट्रेनिंग वेगळी असते, कमांडर जर को पायलट कमांडर होत असेल तर त्या कमांडरचा साठी आम्हाला ट्रेनिंग द्यावी लागते. तर कॅप्टन नेहमी डावीकडे बसतात आणि को पायलट उजवीकडे. तर को पायलटची ट्रेनिंग असेल तर मग मी डावीकडे बसलेली असते, मला डाव्या हाताने विमान उडवावं लागतं. जेव्हा कमांडरची ट्रेनिंग असते तेव्हा मी उजवीकडे बसलेली असते, मला उजव्या हाताने विमान उडवलं, मला दोन्ही हाताने विमान उडवणं ह्याची आमची टेस्ट असते. <laughs>
अर्जुनाचं नाव, अर्जुनाला अनेक नावं होती, त्याचं एक नाव होतं सव्यसाची.
सव्वीस
सव्यसाचीचा अर्थ होता की दोन्ही हाताने धनुष्यबाण चालवू शकणारा. तर आपल्या समोर एक सव्यसाची बसलेला आहे.
ॲम्बिडेक्स्ट्रस.
त्या मार्केटची एक सेल्स स्ट्रॅटेजी असते आणि ती वेगळ्या पद्धतीची असते. भारत हा जास्त करून रिलेशनशिप बेस्ड आहे. भारत, चायना, आशियातले ब बहुसंख्य देश एक्सेप्ट फॉर सिंगापूर हे जास्त करून रिलेशनशिप बेस्ड गोष्टींवर आहेत. तर त्याच्यामध्ये मग तुमची तुम्ही ऑलरेडी केलेलं काम काय आहे, तुमचा सपोर्ट कसा आहे त्या विमानाचा, या बऱ्याच गोष्टी बघितल्या जातात. तर मी भारतामध्ये म्हणजे साधारणतः एक पन्नास ते बावन्न देशांमध्ये माझा माझं काम असतं आणि भारतात गेलं की अर्थातच मला सगळ्यात जास्त उत्साह असतो. तर होंडा जेट अजून आम्ही भारतात लॉन्च केलं नाही आहे. याचं कारण असं की आम्ही फक्त आत्तापर्यंत आठच वर्ष झाली आम्हाला विमानं बनवायला लागून आणि आमचं आमचं जे प्रोडक्शन आहे ते अमेरिकेमध्येच ऑलमोस्ट सगळं संपतं. म्हणजे इनफॅक्ट आम्ही आत्ताच्या डबल प्रोडक्शन केलं तरी ते सगळी विमानं अमेरिकेतच खपतील इतका त्याला खप आहे. याचं कारण ते प्रायव्हेट जेट आणि लाईट जेट आहे, त्यामुळे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल जे असतात ते जास्त करून ती विमानं स्वतःसाठी घेतात. तर आता भारतामध्ये मी फ्लीट ऑपरेशनसाठी आत्ता दोन मोठ्या कंपन्यांबरोबर माझा जो व्हाईस प्रेसिडेंट सेल्स जो आहे तो सध्या काम करतोय. मी अर्थातच इन्व्हॉल्ड आहे, पण तो डायरेक्ट आत्ता तो इन्व्हॉल्ड आहे आणि मग ऑफकोर्स इव्हेंच्युअली मी जाईन तिथे किंवा येईन. आणि त्याच्यामध्ये आम्ही मी जेव्हा कमर्शियल एव्हिएशनमध्ये होतो तेव्हा एअर इंडिया आणि स्पाइस जेट हे दोन्ही आणि एअर इंडियन एअरलाईन्स तेव्हा होती, हे माझे कस्टमर्स होते आणि त्यामुळे त्यांचं सगळं इनफ्लीट, सगळं सपोर्ट, सेल्स सगळं काही बघायचे माझी टीम. आणि आता मी जनरल एव्हिएशनमध्ये आहे, त्यामुळे बिझनेस जेट्ससाठी आम्ही त्या दोन कंपन्यांबरोबर काम करतोय. तर आता आमच्या कंपनीचा बॅकलॉग सध्या पुढची तीन वर्ष आहे, त्यामुळे ते जरा सेल्समध्ये प्रॉब्लेम येतो की विकायचं झालं तर त्या लोकांना जेव्हा मी सांगेन की मी तुम्हाला वीसशे अठ्ठावीसला नक्की प्लेन देतो, तर ते म्हणणार की मग आपण तेव्हा तेव्हाच भेटू, तर त्यामुळे तो जरा प्रॉब्लेम येतो.
बापरे. हो, आपल्याकडे
बहिणी, त्याच्यातली थोरली बहीण परित्यक्त्याचं जीवन जगत होती, पदाबाई, तिला आम्ही आत्याबाई म्हणायचो. तर मी तिला पहिल्यांदा विमानात विमान प्रवास घडवून आणला होता, तो म्हणजे औरंगाबाद ते मुंबईसाठी. तर ती इतकी काय खुश झाली होती एअरपोर्टवर, इतक्या जोर जोरात नऊवारी वगैरे तिचा वेश असायचा, मस्त तिचं चाललं होतं, ग बाई सरगी घंटा वाजवली ग तू, <laughs> इतकी इतकी म्हणजे आनंदी झाली होती. तर अशा मी माझी आजी बसली आहे, आजीलाही मी दुबईला फिरवून आणले, तर आजीसुद्धा मस्त नऊवारी साडीत दुबईभर फिरली.
वा,
आणि तिथे पण इमिग्रेशन, दुबईवाले जे इमिग्रेशनवाले होते तर त्यांना तिने ते काहीतरी बोलत होते हिंदीत, पण आजीबाईने दिला राम राम, त्यांनी उत्तर दिलं राम राम.
वा
म्हणजे आपल्या देशाचा, आपल्या बोलीचा आपल्याला, तर मग अरबाच्या मुखूनही राम वदवता येतो.
वा.
मग अशा आमच्या आज्या मावश्या आत्या सगळ्या फिरल्या आहेत आणि अगदी गमतीशीर सगळ्यांना प्रवास घडवून आणला आहे.
माझ्या मते सध्या असं झालंय की अजून आपल्याला ती नॉव्हेल्टी आहे आपल्या बऱ्याचशा लोकांना, तर त्यामुळे ते विमान प्रवासाचं जे नाविन्य आहे त्याचा काही लोक खूप शांत राहून आणि शाय होऊन अनुभव घेतात आणि काही जरा जास्तच उत्साही होतात. तर त्याच्यामुळे तो जो प्रकार आहे तर त्याला थोडंसं इमेजचा देशाचा प्रश्न येतो आणि आपली इमेज खराब होते. पण लोकांनी जरा याचा विचार केला तर, कारण बऱ्याचदा ती नेणारी एअरलाईन असते ती पण आपलीच असते, म्हणजे ते कर्मचारी आपले असतात आणि मग त्यांना ते दो दोन्हीकडची कसरत करावी लागते की ते आपल्या प्रवाशांनाही सांभाळा आणि ते देशाची एक आपल्या इमेज आणि ब्रँड असतो तो पण सांभाळा. तर माझ्या मते जसजसं मच्युअर होईल, आपली प्रगल्भ होईल जास्त लोक जसे हवाई वाहतूक करून, तसं हे प्रमाण कमी होईल. कारण <clears throat> मी बऱ्याच देशांमध्ये जगात जातो आणि त्यातली बरीचशी इमर्जिंग मार्केट्स आहेत, तर तिथे बऱ्याचदा अजूनही सीट बेल्ट कसा लावायचा वगैरे असं माहिती नसलेली लोक पहिला प्रवास त्यांचा असतो.
बरोबर.
तर त्याकडे म्हणजे ते साहजिक आहे, नैसर्गिक आहे. फक्त लोकांनी थोडा विचार केला, कारण इस्पेशली जेव्हा आपण भारताच्या बाहेर जात असतो किंवा कुठेही असतो तेव्हा आपण आपल्या देशाचे अँबॅसेडर असतो, राजदूत असतो. तर त्या माझ्या मते भारताची प्रतिमा ही भारतीयांनीच सर्वाधिक जपली पाहिजे, जास्त करून भारताच्या बाहेर असताना. तर त्यामुळे ती काळजी फक्त आपल्या प्रवाशांनी घ्यायला हवी.
म्हणून एक तुम्हाला एक माझ्या वडिलांच्या ढोर या आत्मकथनातला एक किस्सा तुम्हाला सांगते. तर माझे वडील हे बारावं अपत्य, त्यांच्या आठ बहिणी आणि मग चार भाऊ, असे हे बारा जण होते. तर पहिल्या ह्या पद्मिनी, नागिनी, कस्तूर, केशर, सत्यभामा, सरस्वती, द्रौपदी, संत सखुबाई ह्या आठ बहिणी आणि मग महादेव, अजिनाथ, ब्रह्मदेव, भगवान. तर ह्यापैकी अजिनाथ ह्या माझ्या चुलत्याचं लग्न मुंबईच्या धारावीत होतं. तर यांची आई ह्या सगळ्या भराडाला घेऊन धारावीत जानवसं घर तिचं होतं तिथं घेऊन गेली. सगळेजण दाटीला मांडीला मांडी लावून दाटी वाटीनं बसलं. एक बारीक शेलाट बाई माणूस लांब लचक डोक्यावर पदर घेऊन तिथं आलं आणि सगळ्याच्या पटापटा पाया पडून गेलं. तशी कुजबूज झाली, बरी आहे नादर दिसती या नादर. आई नवजू लागली, म्हणजे म्हणू लागली की पोरानं स्वतःच्या मनाने केली या पर पोरगी लई उजवी दिसती र, कसला बहिणी भावंडावानी जोडा दिसतोया. तशी परित्यक्तेचं जीणं जगणारी आमची पदा आत्या पदाबाई तिने टोला हाणला. म्हणली अगर हौदी चावलं म्हणजे गिळण आणि परसंग पडन तवा कळन, आताच काय कळतंय तुला माती चांगलं वंगाळ नांदन तवा खरं. तशी सरसाबाई सरसाबाई म्हणली ह्या पदीला तर कुणाला बी नावं ठेवाय पाहिजे, निनांदीला बारा बुधी फोडलं कपाळन बांधली चिंदी.
सरशे तुझ्या वाटण आहे बघ म्या मॅम आपल्या आईला म्हणते हाय. अगं मग कशाला एखाद्याच्या लिकेला निंदितीस, स्वतःलाही नांदून दमली आ तवा जगाला सांगतीस वय ग, तुझी तर नुसती बोलणी उच्चन करणी कुच. तर यांना जाणीव देण्यासाठी त्यांची भोळी भाबडी बहीण एक नागाबाई ती पुढे आली. ती म्हणली अगं घरी ती दारीन सासर ती माहेरी, तुम्ही लगीन लावायला का पाहुण्या रावळात भांडाय ग. तिच्यावर सरसाबाई कावली, म्हणली अगं गप ग, तू तर लई भोळी सीतान चोळी बेता हाईस बघ. म्हणजे ह्या दोघी बहिणी पक सख्या बहिणी होत्या पण पक्क्या वैरिणी होत्या. लग्न झालं, जागर जागरण गोंधळ झाला, मग ह्या दोघींचा गोंधळ पुन्हा सुरू झाला. आता हे लग्न धारावीत होतं, सरसाबाईला धारावी दिली होती, मग तिला आलं होतं पुढारपण. तिनं फुसपाट काढलं, म्हणली या नाधड भाराभर चिंध्या नुसत्या साळकाय माळकाय आल्या आता थोरल्या, पर हाय का नवरदेवाला कसली मदत, सगळं मलाच बघावं लागतंय बाया. तसं पदाबाईचं डोकं बी नसलं. म्हणजे अगं ये आईजीच्या जीवावर बाईजी उदार, ध्याचा दिवाण रातचा अंधार, लई तोरा मिरवायला लागलीस होती काय का कैदाशीन. अगं कैदाशीन तो का म्या भटकुर बाळातपणात माझ्या लेकरू मारायचं केलतस, स्वतःचं जगलं नाही म्हणून माझ्या लेकाचं बाळू तर नदीला वाळूत पूर्ण होत आली होतीस की ग तू. अगं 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 तर करणाऱ्याचा हात झडत्या नाही तर बोलणाऱ्याच्या तोंडात सुतावानी ग किडं पडत्या. मग असं या दोघींचं जुंपलं होतं. मला हे इथे सांगायचं मुद्दाम का होतं की शिक्षण माझं इंग्रजी माध्यमात झालं आहे, लंडन अमेरिका लंडन अमेरिका रोज चाललं आहे. नवरा माझा गोव्याचा, इंग्रजीमध्ये सगळं असतं, पण मराठी भाषेची मायबोलीची नाळ ही अजून तुटलेली नाही.
वा, शोध मराठी मनाचा अजून वेगळा काय पाहिजे याच्या व्यतिरिक्त? वा.
म्हणून शिक्षण कुठल्याही भाषेत असू द्या, मराठी, इंग्रजी किंवा पालकांचा आणि आपल्या कुटुंबाचा म्हणजे समाजातल्या ह्या छोट्या घटकाचा हे जबाबदारी आहे की मराठीला जपायचे, बोली भाषेला जपायची. रयतेची भाषा आहे. माझे वडील रयत शिक्षण संस्थेतूनच शिकलेले आहेत, तर त्यांनीही आम्हाला हा वारसा दिला आहे. मग अभिमान असावा आपल्या भाषेवर, अभिजात मराठीवरही आणि ह्या इरसाल बोली भाषेवर सुद्धा तितकाच अभिमान असावा आपला.
क्या.